आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचा इशारा. उल्हासनगर शहरातील पॅनल क्रमांक एकोणीस आणि सतरा मधील नागरी समस्या सोडवल्या जात नसल्याने उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला आहे. प्रमुख मागण्या: पॅनल क्रमांक एकोणीस मधील वीरतानाजी नगर दलित वस्तीतील पिण्याच्या पाण्याची समस्या तातडीने सोडवा. सार्वजनिक रस्ते, नाले आणि रोड लाईटची दुरुस्ती करा. वीरतानाजी नगर गुरुद्वारा ते गणेशनगर लहुजी साळवे चौक हा रखडलेला रस्ता तातडीने पूर्ण करा. वीरतानाजी नगर येथील एम एम आर डी एचे धोकादायक शौचालय दुरुस्त करा. पॅनल क्रमांक सतरा मधील रस्ते आणि नाल्यांच्या समस्या सोडवा. प्रशासनाला दिलेला इशारा. या समस्यांवर तातडीने कार्यवाही न झाल्यास चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून दुधनाका चौक, उल्हासनगर पाच येथे अन्नत्याग आंदोलन सुरू करण्याचा इशारा उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने दिला आहे. या समस्यांबाबत वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप काँग्रेस कमिटीने केला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना लेखी आदेश देऊनही कार्यवाही होत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे.